नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरशी एक देवीचे एक भजन. या अश्विन मासात देवी घटात बसली, या अश्विन मासात देवी घटात बसली, देवी घटात बसली, देवी गालात हसली, देवी घटात बसली, देवी गालात हसली. ह्या देवीच्या दर्शनाला हो आलं या कोण कोण, या देवीच्या दर्शनाला हो आलं या कोण कोण. संग घेऊन देवीचे नाव घेऊन वाजल तुंतून, संग घेऊन देवीचे नाव घेऊन वाजल तुंतून. आज पहाटेच्या पाऱ्यात संग चौघडा वाजती, आज पहाटेच्या पाऱ्यात संग चौघडा वाजती, चौघडा वाजती देवी गालात हसली, हो चौघडा वाजती देवी गालात हसली. या अश्विन मासात देवी घटात बसली, देवी घटात बसली, देवी घटात बसली, देवी गालात हसली, देवी घटात बसली, देवी घटात बसली. या देवीचं महात्म्य हो आहे 3.5 पीठात, या देवीचं महात्म्य हो आहे 3.5 पीठात. महिषासुर मारण्यास आली कालिका रूपात, महिषासुर मारण्यास आली कालिका रूपात, आली कालिका रूपात, आली कालिका रूपात. देव गुण गाई हो आली कालिका रूपात, देव गुण हो गाई, गुण हो गाई देवी गालात हसली, हो देवी हो गाई गुण गालात हसली. या अश्विन मासात देवी घटात बसली, या अश्विन मासात देवी घटात बसली, देवी घटात बसली, देवी गालात हसली. या देवीचं भोजन रे आहे आज घराघरात, या देवीचं भोजन आहे आज घराघरात.
पंचपक्वान नैवेद्यात रंग तांबूळ मुखात, पंचपक्वान नैवेद्यात रंग तांबूळ मुखात, हा तांबूळ मुखात खण नारळ ओटीत, हा तांबूळ मुखात खण नारळ ओटीत, ओटी भरुनी देवी गालात हसली, हो ओटी भरुनी देवी गालात हसली. या अश्विन मासात देवी घटात बसली, देवी घटात बसली, घटात बसली देवी गालात हसली. या देवीच्या दर्शनाला भक्त लागती रांगेत, या देवीच्या दर्शनाला भक्त लागती रांगेत, गोंधळ गाऊन भक्त होती आनंदात, गोंधळ गाऊन भक्त होती आनंदात. आईचे आशीर्वाद घ्यावा भक्त येती दर्शनास, हो आईचे आशीर्वाद घ्यावा भक्त येती दर्शनास, भक्त येती दर्शनास देवी गालात हसली, हो गालात हसली देवी गालात हसली. या अश्विन मासात देवी घटात बसली, देवी घटात बसली, घटात बसली देवी गालात हसली, घटाला बसली देवी गालात हसली.